नमस्कार मित्रांनो, जून महिना संपून जुलै महिन्याची सुरुवात झाली आहे. आज आहे 2 जुलै 2025 बुधवार. आजच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागामध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. 1, 2 आणि 3 जुलै दरम्यान महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. जाणून घेऊयात आज येत्या काही तासामध्ये म्हणजेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्यातील नेमक्या कोणत्या भागामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे, काय इशारा हवामान खात्याने दिलेला आहे जाणून घेऊयात. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज येत्या काही तासामध्ये आपल्याला मराठवाड्यामध्ये मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागामध्ये मोठा मुसळधार पाऊस रात्रीपर्यंत बहुतांश भागामध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागामधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यामध्ये समावेश झालेला आहे. तसेच आज होणाऱ्या पावसामध्ये आपल्याला वादळी वाऱ्याचे प्रमाण काहीसे जास्त पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागामध्ये आज सायंकाळी आणि रात्री मोठा वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील काही भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह झालेला आज बघायला मिळणार आहे. तर काही जिल्ह्यामध्ये मात्र मोठा मुसळधार पाऊस होणार आहे. यामध्ये अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये आपल्याला रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह हलक्या सरी भाग बदलत झालेला बघायला मिळतील. मात्र सोलापूर, सातारा आणि पुण्याचा काही भाग तसेच सांगली, कोल्हापूरच्या भागामध्ये आज रात्रीपर्यंत अत्यंत मोठा विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. कोकणामध्ये मात्र सर्वत्र ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार, मुंबई, ठाणे, पालघर एकंदरीत सर्वच कोकणामध्ये आज, उद्या, परवा 3 दिवस मोठा पाऊस होणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड एकंदरीत सर्वच खानदेशच्या परिसरामध्ये आपल्याला आज दुपारच्या नंतर आणि रात्री मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच 2 आणि 3 जुलै रोजी देखील राज्यातील बहुतांश भागामध्ये मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर या जुलै महिन्यामध्ये राज्यामध्ये मोठा पाऊस होणार आहे. सरासरीपेक्षा यंदा जुलै महिन्यामध्ये जास्त पाऊस राहील, त्यामुळे 1 ते 10 जुलै दरम्यान राज्यातील बहुतांश भागामध्ये हा सर्वत्र पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागामधून हा व्हिडिओ पाहत आहात, बघत आहात हे देखील आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.